नमस्कार. आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे पाठचं भावंड. पाठचं भावंड. दिवाळी झाली तशी 5-6 दिवस अजून सुट्टी असल्याने सासूबाईंनीच पल्लूला आईकडे तळकोकणात जाऊन ये म्हणून सुचवलं. आम्ही दोघं करू 2 वेळचं आमच्यापुरतं जेवण. खालच्या पोळी भाजी केंद्रातून पोळ्या घेऊन येऊ फिरून येताना, पण तू जाऊन ये 4 दिवस, माहेरसुख उपभोगून ये बाई. सासूचं असं समजुतीचं बोलणं ऐकून पल्लूनेही जायचं नक्की केलं. नेहमीची ऑफिसची कटकट, लेकीच्या शाळेतला तिला न पेलवणारा अभ्यास, मोठाले प्रोजेक्ट्स ते आयांनीच करायचे म्हणून की काय दिले जातात, या सगळ्या धबगड्यात सासूच्या समजुतीच्या शब्दांची शाल तिच्या अंगाखांद्यांवर रुळायची, ऊब द्यायची. तेवढं एक सुख होतं खरं. पल्लू लेकीला रेशमला घेऊन गाडीत बसली. रेशम नाव खरं तर शाळेपुरतं. इकडची आजी तिला गोदाबाई म्हणायची. गोदाबाई म्हणजे इकडच्या आजीची सासू, जी फार कडक होती. आपलं तेच खरं करायची. 4 वर्षाच्या रेशमचा कारभारही तसाच होता, म्हणून लाडाने आजी म्हणायची, जिवंत असताना गोदाबाईंनी सासूरवास केला तो कमी की काय, म्हणून नातीच्या रूपात पुन्हा प्रकटल्यात. हात धुवून मागे लागल्यात जणू. रामा रामा परमेश्वरा असं बोललं की रेशमही कमरेवर दोन्ही हात धरत किंचित वाकत रामा रामा परमेश्वरा म्हणायची न तोंडावर हाताचा तळवा ठेवत खुदूक खुदूक हसायची. गाडीत बसताच रेशमने मामाला फोन लावला. मामा, आम्ही येतोय तुमच्याकडे. आजीला सांग, सगळ्यांना सांग, सकाळी न्यायला ये स्टेशनवर. फरमानच सोडलं न मामाही नाटकीपणाचा आव आणत जशी आज्ञाभाषी सरकार म्हणाला तशी रेशम पुन्हा खुदूक हसली. खिडकीतनं येणारी थंड हवा लागताच ते झोपी गेले. ते थेट गो शबुकडे, मामाचो गाव इलो, उठ मागो अशी मामाची हाळी ऐकू येताच तिने डोळे किलकिले केले. मामाच्या गाडीतनं ती केव्हाची आली होती ना आता आजीच्या मांडीवर विसावली होती. आई ग, आपण ट्रेनमध्ये होतो ना, कुठे गेली ट्रेन? असं म्हणताच तात्या आजोबांसह सगळे एकसाथ हसू लागले. मग तिला आईने ती कशी उठत नव्हती न मामाने तिला खांद्यावर उचलून घेऊन कसं गाडीतनं उतरवलं, मामाच्या गाडीतही ती कशी कुंभकर्णासारखी झोपून होती हे सांगितलं. तसे तिने डोळे मिचकावले.
मामाने रेशमला न तिच्या गणूदादाला घंगाळात ओतलेल्या ऊन ऊन पाण्याने न्हाऊ घातलं. शेजारपाजारची सारी येऊन, पल्लू कवा इलस, जावई बापू बरे असत मा, चेडू मोठा झाला गो, कितयेत जाता, असे प्रश्न विचारून जात होती. शबुकडे ये गो दादाक घेऊन, बसा हाय चुलीजवळ, चाय नि फाव खावा, असं आजीने बोलावताच रेशम उर्फ शबुकडी दादासोबत चुलीजवळ जाऊन बसली. बशीतल्या पोह्यांवर आजीने गरम गरम चहा ओतला. थोड्याच वेळात ते मऊ झाले. गणूदादाचं बघून शबुकडीही गोड गोड मऊ मऊ लाल पोहे खाऊ लागली. बघ गं आई, तिकडे घराकडे किती नखरे हिचे, केलॉक्सच पाहिजे ना ब्रेड बटर पाहिजे. त्या आजीला सतवते नुसती, नि इथे शहाणाबाईसारखी घुसू घुसू पोटात ढकलते पोहे. गो कित्या त्याची कळ काढतस, पोर ता, पोरा वांगडा खातलाच, थंय एकटा असता मनान नखरे करून देखवता वायच. आजीने नातीची बाजू घेतली. गणूदादा म्हणाला, शबुकडी माझ्यासोबत नदीवर चल, मी पोहायला शिकलोय, तुला दाखवतो. शबू खुदकन हसली. मामा त्या दोघांना मग नदीवर घेऊन गेला. तिथे गणूदादाचे 6-7 मित्रही होते. सगळे मिळून नदीत सूर मारत होते. कोण उताणं पोहत होतं तर कोण मध्येच पाण्यात डुबकी मारून गायब होत होतं. शबूने त्या जागी पाहावं तर दुसरीकडून वरती येत होतं. तिने धीर करून पाण्यात पावलं टेकवली. इवले इवले मासे तिच्या पायापाशी गोळा झाले न तिला हुळहुळल्यासारखं वाटू लागलं. मज्जाही वाटत होती, काहीतरी वेगळंच. ती तशीच बसून राहिली. मामा कुठे कुठे जाऊन खेकडे पकडत होता. ऊन वर चढली तशी सगळीजणं घरी आली. मागल्या दारी शबूची आई केळीखाली असलेल्या पाथरीवर कपडे धुवत होते. मागल्या दारच्या ओट्यावर आजी मसाला वाटत होती. मामाने ते खेकडे एका टोपात घेतले. एक खेकडा असाच सोडला. तो इकडे तिकडे फिरू लागला तसं त्याच्या मागून शबू न गणूदादा दोघं हिंडू लागले. ताई, पोरगी लय डेंजर हा तुझी, असा एवढूशी पावली येदी पण भिना नाही कोणाक, असं ताईला सांगत मामा खेकडे साफ करू लागला. डेंग्यांचे दात बघून शबूला आश्चर्य वाटलं. आजी ते सगळं मटेरियल फोडणीला टाकेस्तोवर शबू तिथेच बसली. तिच्यासोबत गणूदादाही. गणूदादाच्या हातात मांजर होती, मऊ मऊ. शबूनेही तिच्या मऊशार कातडीवर हात फिरवायचं धाडस केलं. लाव बिनधास्त हात तू, आपलीच आहे, चावत बिवत नाही, असं म्हणल्यावर शबूने तिला आणखी जवळ घेतलं. तीही अगदी जुनी ओळख असल्यासारखी शबूच्या जवळ बसली.
आजीने खेकड्यांचा रस्सा एका वाडग्यात काढला आणि शबूला म्हणाली, शबू ये, मामीकडे जाऊया चल. नेहमी आल्याबरोबर मिठीत घेणारी मामी अजून तागायत शबूला दिसलीच नव्हती. तीही फ्रॉकचं टोक एका हाताने धरत आजीसोबत उजव्या बाजूच्या खोलीत गेली. आजीने मामीला उठवून बसवलं. काय झालंय मामीला? शबूने विचारलं तसं मामी खुदकन हसली. अगो, गणूदादासाठी बहीण आणली आहे मामी. भावाण, पाठचा भावाण आणला. रस्स्याचं वाडगं सुनेकडे देत आजीने लाकडी पाळण्यातलं इवलूसं बोचकं उचलून घेतलं. हे कुणी आणलं? कोणाचं आहे हे? शबूला काही कळेना. गुलाबी गुलाबी गाल, इवलेसे मिचमिचे डोळे, काडीसारखे हात, तसेच पाय, गुलाबी गुलाबी पावलं. शबू तिच्याकडे बघतच राहिली. गणूदादाने बाळीला मांडीवर घेतलं. आजीने तिचं दुपटं बदललं. शबू, अशी बघतेस काय? अगं, आपली लहान बहीण आहे ही. गणूदादाने पुस्ती जोडली. गणूदादाने शबूचं पोट बाळीसमोर धरलं तसं बाळीने हुकार देत आपल्या इवल्या पंजाने ते गच्च पकडलं. शबूला सगळी गंमत. गेल्या वर्षी मामी तिला उचलून घेऊन कुठे कुठे फिरवत होती, दळण दळत होती, सारवण करत होती, पाणी शेंदत होती आणि आता मात्र मामी बसूनच होती आणि तिच्या बाजूला एक अजून नवं कोरं बाळ. हे आणलं कोणी? विचारायचं कोणाला? कुठे मिळतात अशी नवी कोरे बाळं? नाना प्रश्न इवल्याशा डोक्यात पिंगा घालत होते. दुपारी ऊन उतरल्यावर गणूदादा, शबूची आई सगळे आजीसोबत मागीलदारी गेले. मामी तिथे बाळाला घेऊन आली. बाळीची तेलाने चांगलीच चंपी केली होती. आजीने साडीवर खोचून घेतली न आंबे हळद, बेसनाचं ओलं पीठ बाळीच्या गालाला, पोटावर, छातीवर रगडलं. ऊन ऊन पाण्याने तिला न्हाऊ माखू घातलं. बाळी अगदी लाल भडक झाली. मध्येच झोपून जायची. मग आजी तिला गोड गोड बोलून उठवायची. मामीने तिला आजीच्या साडीच्या फडक्यात घेतलं. ओव्या धुप्याच्या दोरीवर उलटं पालटं धरलं. किती सुरेख तो गंध! शबूला खूपच आवडला. बाळीला एका लांबशा फडक्यावर ठेवून तिचे हात आतील बाजूस घेऊन मस्त गुंडाळून बांधलं. छानसं टोपरं डोक्याला बांधलं न मामीने तिला आई दुधू दिलं. म्हणजे बाळीला वाटीने दूध पिता येत नाही तर? बरंच काही शबूला नव्याने समजत होतं.
बाळी थोडा वेळ गाई करून उठली तसं मग मामीने तिला पाऊ लावली. त्या पाऊचा गंधही किती सुरेख, हवा हवासा. मामीने काजळाची तीट तिच्या कपाळावर, गालावर लावली. तिला छानसं झबलं घातलं. शबूला बाळी खूपच आवडली. 2 दिवसांनी बाळीचा नामकरण विधी होता. शबूने गणूदादा आमंत्रण द्यायला गावभर फिरले. मामाने तालुक्याच्या मोठ्या दुकानात शबूच्या आईला, मामीला, आजीला साड्या घेतल्या. गणूदादासाठी झब्बा लेंगा घेतला. शबूसाठी फुलाफुलांचा चुणीदार फ्रॉक घेतला. आजोबांसाठी न त्याच्यासाठी एकाच रंगाचे झब्बे घेतले. घराला रंगीत दिव्यांनी, फुलांनी सजवलं. दारात रांगोळी काढली. बर्फ्यांचे खूप सारे पुडे आणले. पोह्यांचा चिवडा आणला. सगळी पाहुणे मंडळी जमली. शबूचे सारीजणं लाड करत होते. शबूचे पाठीराव या भावांट जाऊ होया असं शबूच्या आईला सुचवत होते. जिलबीचं जेवण, बर्फी, चिवडा, मध्येच मामासोबत जाऊन आईस अगदी धमाल चालली होती. बाळीचं नाव सोनम ठेवलं. रेशम न सोनम माझ्या दोन दोन बहिणी, जशा अंगणात फुलल्या जाई जुई. कुणीतरी सुचवलेलं गाणं गणूदादा सुरात गात होता. रात्री बाळीला आलेल्या लाल वेष्टनातल्या भेटवस्तू बघणं चालू होतं. चांदीचे नाजूक पैंजण, सोन्याची चेन, इवल्या इवल्या रिंगा, वाळे, किती छान छान सगळं. एक बाहुली पण आली होती. जांभळ्या फ्रॉकाची, लाल चुटूक ओठांची, निळ्या डोळ्यांची, अपऱ्या नाकाची. मामीने ती उचलून शबूच्या फ्रॉकात ठेवली. शबू, ही तुझ्यासाठी. शबू बघतच राहिली. अगो खरंच घे, बाळीला अजून बाहुली वगैरे कळतंय कुठे? ती मोठी झाली तुझ्या एवढी की तुम्ही आणा तिच्यासाठी अशीच बाहुली. मामी, तू किती चांगली आहेस असं म्हणत शबूने तिचा गोड पापा घेतला. शबूचे बाबा त्या दोघींना न्यायला आले. शबूचं तोंड एवढंच झालं. बाळीला सोडून तिला खरंच जायचं नव्हतं. ती मामीजवळ गेली. मामी, ऐक ना, ही बाहुली ठेव तुझ्याकडे, मी तुझी बाळी घेऊन जाते. तिला मुळीच रडू देणार नाही, प्रॉमिस. शबूच्या या अजब मागणीवर मामीला हसावं की रडावं तेच कळेना. मामीचे डोळे भरून आले. तसं नाही ग करता येत सोन्या, बाईला आई दुधू लागतं ना, ती कशी राहील मला सोडून? मग तू पण चलतेस का? चल ना. गणूदादाची शाळा आहे ना, मी येऊन कसं बरं चालेल? आत्ता मात्र शबू रडवेली झाली. तिने शेवटचा पत्ता टाकला. अगं मग मामी कुठून आणलंस बाळीला? त्या दुकानाचं नाव तरी सांग.
मी सांगते आईबाबांना माझ्यासाठी पण आणायला एक भावंड. तिथे शबूचे आजोबा, बाबा, मामा सगळेच उपस्थित होते. शबूच्या या गुगलीवर मामीला कुठे तोंड लपवूसं झालं. शेवटी शबूच्या आजीने शबूला जवळ घेतलं न म्हणाली, शबूकडे माझा वाईच ऐकशीत? मी या तुझ्या आईबाबांच्या कानात दुकानाचं नाव सांगून ठेवतले. पण पैसे देऊन बाळी गावत नाही. बापाचं दुकान असतं ता. नंबर लागूक येळ लागता, तवा शाण्या बाळासारा वागूचा. तू या शाण्या बाळासारा वागलंस तर तुका बेगीन भावंड गावतला. शबूने बरचसं समजल्याच्या आविर्भावात मान हलवली व आजोळच्यांना टाटा केला. घरी आल्यावर शबू उर्फ रेशम उर्फ गोदाबाईची प्रश्नमंजुषा पल्लूने सासूबाईंना सांगताच सासूबाईची हसून हसून मुरकुंडी वळली. शबूने मात्र शाण्या मुलीसारखं वागायचं ठरवलं. पाठचं भावंड पाहिजेल तर बाप्पाच्या दुकानात लवकर नंबर लागला पाहिजे यासाठी. धन्यवाद.